मी प्रतिभा माझ्या चॅनलमध्ये तुमचे सर्वांचे स्वागत करत आहे. आज आपण पारंपरिक पद्धतीने बनवलेले फुटाणे या खाद्यपदार्थाची माहिती पाहणार आहोत. हरभरे भाजून त्याचे भट्टीमध्ये फुटाणे तयार केले जातात. पूर्वीचे लोक फुटाण्याचा जास्त उपयोग करायचे, त्यामुळे आजार त्यांच्या वाऱ्यालाही उभे राहत नसत. आठवड्यातून कमीत कमी 2 ते 3 वेळेस फुटाणे खाणे आवश्यक आहे. फुटाण्यांमध्ये प्रोटीन आणि कार्बोहायड्रेट्स भरपूर असल्यामुळे शक्तिवर्धक आहे, ऊर्जादायी आहार आहे. फुटाणे भाजल्यामुळे पचायला हलके होतात व गॅस कमी करणारे आहेत. फुटाणे लोहाचा उत्तम स्रोत आहेत. रक्तशुद्धीकरण व हिमोग्लोबिन वाढवण्यास मदत करतात. फुटाणे खाल्ल्यामुळे जास्त वेळ पोट भरल्यासारखे वाटते, भूक लवकर लागत नाही, त्यामुळे वजन कमी होते. हृदयासाठी फुटाणे हितकारक आहेत. कोलेस्ट्रॉल कमी करणारे घटक फुटाण्यांमध्ये आहेत. प्रोटीन भरपूर असल्यामुळे स्नायू बळकट होतात. मधल्या वेळेत फुटाणे भूक लागेल तेव्हा खाणे फायदेशीर आहे. फुटाणे हे सालीसकटच खावे, त्यामुळे आपल्याला फायबर मिळते. फुटाणे आपल्याला सोप्या पद्धतीनेही खाता येतात. लहान मुलांना डब्यात बिस्किटे देण्याऐवजी तुम्ही फुटाणे दिले तरी आरोग्यदायी आहे. फुटाणे थोडे उपयोगात आणले तरी चालण्यासारखे आहे. फुटाण्याचे लाडू बनवता येतात गूळ टाकून, ते जास्त पौष्टिक होतात. प्रवासात काहीतरी फालतू पोटात ढकलण्यापेक्षा फुटाणे खाणे केव्हाही फायदेशीर आहे. फास्ट फूडच्या जमान्यात फुटाण्याला विसरून चालणार नाही. फुटाणे आता खूप वेगवेगळ्या चवीत मिळतात, परंतु मीठ न लावलेले फुटाणे खाणे आरोग्याच्या दृष्टीने फायदेशीर आहे. फुटाण्यांमध्ये सेलेनियम असते, अनावश्यक पेशींची वाढ होऊ देत नाही, त्यामुळे कॅन्सरसारख्या रोगांना फायदेशीर आहे. व्हिटॅमिनचा खजिना असलेले फुटाणे लहानपणापासूनच मुलांना खायची सवय लावली पाहिजे. फुटाणे हे सर्दी व कफ यामध्ये जास्त खाल्ले जातात. शरीरातील ओलावा ते कमी करतात, त्यामुळे आराम मिळतो. गरोदर स्त्रिया, वाढत्या वयातील मुले मुली यांनी फुटाणे जरूर खावेत. फुटाणे वात, पित्त, कफ कमी करतात. तोंडाला चव नसते, त्यावेळेला आपण फुटाणे लोक आवर्जून खातात. डायबेटिक पेशंटसाठी फुटाणे हे फार फायदेशीर आहे. रक्तातील साखर त्याच्यामुळे वाढत नाही. शरीरातील खराब चरबी नैसर्गिकरित्या कमी करण्याचे काम हे फुटाणे करतात. पारंपरिक पद्धतीच्या फुटाण्यांचा आपल्या आहारात समावेश असायलाच हवा. व्हिडिओ आवडल्यास कमेंट करा. नवीन व्हिडिओ पाहण्यासाठी लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. धन्यवाद.